बायको, अय बायको,
हा.
अगं मी कामाला चाललो बरं का, मला उशीर होईल संध्याकाळी यायला. हा.
खरंच कामाला चालेल पण?
अगं खरंच चल. अ, तू काही येडी बिडी का काय?
काय?
महिना झाली एकच साडी घालती.
तुमच्या डोक्यावर परिणाम झाला का हो? काल वेगळी होती, आज वेगळी घातली ना.
हा, ते लक्षात नाही आलं ना. हा, अगं आज जायचंय मला एका ठिकाणी कामाला, माहिती का?
असं तुम्ही ना महिन्यापासून तेच सांगा त्या, आज जातो उद्या जातो आज जातो उद्या, पण कामाला काही जाऊ राहिले नाही.
अगं तू माझा मित्र बाबड्या नाही का, त्यांनी लावलं एका ठिकाणी कामाला, तिथं जातो आणि लगेच लगेच जॉईन होऊन जातो आजपासून लगेच चालू.
हे बघा. मी ना माझ्या माहेरून पैसे आणून दिले बरं का त्याला, याची जाणीव राहू द्या.
माहिती मला, त्याची बी देऊन टाकू लगेच.
दिले ना आता.
तुझ्या माहेरची बी देऊन टाकू मग लगेच.
हा, माझ्या भावाची देऊन टाका.
हा देऊन टाक. म्याव ना माझाच आहे, दिले काय नाही दिले काय तर नाही चालायचं.
हम्म, दिले काय नाही दिले काय, मग तो वाटायलाच बसला असं हात मोकळे करून.
द्यावंच लागते का मग?
मग?
एका चालून त्यासाठी कामाला मग.
खरंच चालेल ना कामाला? नाही तर काय घाला परत टोपी टोपी मला खुश करण्यासाठी.
काय अगं, तुला खुश करण्यासाठी तर जातोयच कामाला, पण आता याला त्याला टोप्या नाही टाकणार मी, मी स्वतः कमावणार.
हम्म. नाही, स्वतःच कमवा आता, लोकांच्या जीवावर नका जगू.
नाही बाई, तुला जीव लावते ना म्हणून कामाला चाललो आता. बरं जाऊ का?
म्हणून म्हणूनच टिकले, नाही तर एखादी असं तर कवाच पळून जाते.
कशाला हे पळून मिळून येडे, तसं नाही करायचं, मी आहे ना.
हा हा, तुम्ही हाय म्हणूनच म्हणून राहिले.
असं धगधग वाटत पळून बिळून जायचं म्हणू नको, जातो कामाला.
जावा.
हा.
आले बा एवढं वर लगेच मी पळून जाईन.
नाही नाही, संध्याकाळी उशीर होई ना, जरा काम जास्त असलं तर सगळं करून येतो एक खटी.
घरा स्वयंपाक करायला काहीच नाही, मी आज मोसमी दिवस काढणार, तुम्ही काहीतरी बाहेर खाऊन घ्या.
बरं जाऊ का? खाईन तिथं काहीतरी मागून.
का असं मागून मागूनच आपलं पोट भरणार, जा.
बरं ऐक ना, एक दे ना.
हा. काय तुम्हाला काय वाटतंय का लाज लाज?
ठीक आहे. अगं ये रे, मी संत्रीची फॉरवर्ड मागतोय तुला.
फोड म्हणा ना मग, डायरेक्ट संत्रीच घेऊन जा ना.
डोक्यात तुझ्या काय बी असते. येऊ का? उशीर होईल संध्याकाळी.
हा, पण कामालाच जा.
हा.
काय माहिती आता ध्यान कामाला जाता का नाही.
आंबा लय जबरदस्त फुटला राव, भयानक झाला एकदमच. लय आंबे येतील गाडी याला, आपली चांगलं होईल खायला. जरा गवत उपटितो जरा. तुमचे मी अन माझे तुम्ही, वाट किती बघावी मोक्याची, अगदी येईन तुला कायम.
अय बाबड्या, तुला की इथं गाणे गायला ठेवलंय का?
हो हे काय काम चालू आहे ना मालकीन भाई, गाणे चालू आहे, काम चालू आहे तुमचं.
नुसतं सदान कदा गाणे म्हणत राहतो, काम कोण करेन? तुला म्हणलं होतं ना एक गडी बघ अजून.
बघा तो ना, बघा तो, बघितला एक गडी.
कवा? अरे तू सेपरेट काम बघशील तिकडं, त्या धारा काढायच्या, चारा घालायचा, दूध नेऊन घालायचं डेअरीला. कसं एखादा गडी बघितला ना तो रानातलं बघन, तू दुधाचं सेपरेट बघशील. रोज म्हणतो सांगितलंय सांगितलं, कवा येतो तुझा गडी काय माहिती. बघितलं नक्की?
हा बघितलाय ना गडी, लगेच ठेवायचा आहे का?
हा, पण येणार कधी?
येणार आता, त्याला निरोप दिलेला आहे बरं का, येईनच तो एक दहा पाच मिनिटात.
गडी बघितलाय का एखादा काय बघितलाय, एवढा निरोप दिलाय परा.
नाही नाही, गडीच पाहिला तुम्हाला.
हा ना,
हा
एवढंस गवत काढलं का आताशी?
हा मला लांबपर्यंत आवाज आलाय, गडी गडी गडी.
माझा हवा आला गडी, बैस खाली.
ये बाई गडी.
हा
गडी सांगा तर जीवन आहे बाई.
नाही हाय बाई, फक्त तुम्ही मला ठेवून घ्या कामाला.
काय
ए यार नीट बोल ना मग येडे.
कामाला कामालाच म्हणतोय ना मी.
मग कामाला ठेवून घ्या असं बोलायचं ना.
हा
हा मग ते पुढचं बोलायचं होतं पण राहून गेलं ते.
तुम्ही अशा अर्धवटच दिसत मला.
नाही नाही काय नाही, मी करतो सगळं व्यवस्थित काम. तुम्ही जे म्हणता ते काम करीन मी, हटणार नाही माग.
नक्की
अहो शंभर टक्के.
होय बाबरू बाबूराव, तुझं नाव आहे ना मला.
एक काम करा, तुम्ही ठरवून घ्या, मी बाहेरून येतो तोवर पाणी पिऊन येतो. हो
बघा जरा चारा बिरा घालावा.
हा बोलून घ्या, त्या संग ठरवून घ्या आता.
हा हा बोलते.
हो गडी पाहायला बरं आहे जरा.
हा हा
हा घेतो मी बोलून.
येतो हो.
हा
जेवले का?
नाही मी जेवून आलो. म्हणतो बाई सगळंच काम करावं लागेल.
हा सगळंच म्हणजे हे गवत काढायचं, ते कोबू आला का कोबू काढायचा. हा
हा हा हा सगळंच करीन काम, तुम्ही अजिबात काळजी करायची नाही. आता माझं आहे म्हणून मी स्वतः काम करीन.
हे माझं आहे.
म्हणजे काम माझं आहे म्हणजे तुमचंच आहे सगळं, पण माझं असल्यासारखं करीन मी.
हा का काम काम तुझं. पर मला ते पैशांचं सांग ना कसं आहे.
पैशांचं तुम्हाला सांगतो, हा सात हजार रुपये घेईन फायनल.
सात?
हम्म
बापरे एवढे? ऐक ना, सहा हजार रुपये देईन तुला महिन्याला.
सहा हजार का?
एवढं काम नाही आपलं, नुसतं गवत काढायचं फक्त बघायचं.
आणि मला खाऊन पिऊन द्यावं लागेल तुम्हाला.
काय संबंध?
अहो मग माझ्या घरी कोण नाही ना.
माझ्या बी घरी कोण नाही. आता मी काय भाकरी करत बसू का इथं?
अहो म्हणजे तुमच्या बी घरी कोण नाही?
नाही.
माझ्या बी घरी कोण नाही. बघितला का योग योग, तुम्ही एकटी मी बी एकटा, आपण कसं दोघं मिळून काम करू, मस्त वावर फुलू. आणि
बस बस माझं हे बघा लग्न झालंय दिसत. माझे मिस्टर आहे ना तिकडे कंपनीत आहे कामाला बाहेर गावी.
आहे का तुमचं झालं की लग्न? पण मला कोण नाही ना, मला कुठं लग्न झालं?
तुला कोण नाही, मी काय करू मग?
मग खाऊन पिऊन मला द्या ना तुम्ही तेवढे पैसे, मी इथंच राब खातो, इथंच राबवतो आणि इथंच काम करतो, आणि तुमच्यावर बी लक्ष ठेवतो. म्हणजे नाही का तुम्हाला काय हवंय नकोय. मग आता तुमचे मिस्टर एवढे लांब.
तू ना तू ना माझ्यावर लक्ष नको ठेवू, हे रानात लक्ष ठेव म्हणजे झालं. आणि तुला बघून वाटत नाही बाबा तुला काम होईल म्हणून.
नाही नाही होते मॅडम, मी सगळं करतो बाई. पण मी काय म्हणतो ऐका, तुम्ही लय सुंदर दिसता हो. असं उन्हात नका फिरत जाऊ एखादं. मग मला सांगा ना, मी अशी छत्री धरीन जाईन तुमच्यावर, मग मी अशी छत्री धरीन, तुम्ही मला काम सांगा, मग मी छत्री धरीन, तुम्ही मला तिकडलं काम करायचं.
म्हणजे तुझं असं म्हणणं आहे का तुला मी गडी ठेवते आणि रानात मी काम करते? हा
नाही तसं नाही म्हणत, मग करणार तर मीच आहे.
मग छत्री धरायला बघन मी दुसरा गडी.
<laughs> नाही उन्हात काळ्या पडल्या असते म्हणून म्हणलं एवढं भारी दिसतं तुम्ही. परत अवघडच खेळ आता. काय नाही करतो मग काम लागतो कामाला, सांगा काय करायचं.
हे काय गवत काढायचं हे बघ किती गवत झालंय. त्या बाबड्याने एवढूसच काढलंय, कवा चालता सकाळपासून रानात.
मी आहे ना, हम्म मी सगळं करून टाकतो.
हा वाटत तर नाही बर का, पण बघू.
नाही नाही करणार करणार बाई, तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवा, तुम्हाला काहीच कमी पडून देत नाही मी.
ए
म्हणजे कामाची हो, कामाची नाही कमी पडून देत.
हा नीट नीट बोला जरा, मालकीने. हा तुला बोलायला शिकवावं लागेल मला.
हा हा
येऊ का?
हा या.
कर तेवढं काम.
हा
हा कबड्यानी गडी बघितला असला.
चायला बाबडीच्या, एवढं भारी ठिकाणी काम करतो मला सांगत नव्हता. आता मालकीन आणि मी आणि वावर बी माझं होईल, बरोबर टोपी टाकतो तिला बी. हा मालकीन आलो आलो. हो मालकीन बाई, अहो तुम्हाला कुठं कुठं नाही सापडलं मी.
इथंच होते ना, कुठं कुठं सापडलं मला.
हा पण मी काय म्हणतो ऐका ना, असा भारी पिक्चर लागला ना एक, आणि असा भारी ना, अशी चर्चा चालू आहे ना त्याची. मी काय म्हणतो जायचं पिक्चर बघायला?
तुला पिक्चर बघायला इथं कामाला ठेवलंय का?
अहो तेवढं तुमचं मन मोकळं होईल, माझं बी मन मोकळं होईल. काम करून करून शेवटी काय दमत आहे ना माणूस.
अरे खरंय खरंय, मला बी लय बोर होतं माहिती का.
हा
मला तरी कोण आहे न्यायला.
मग जायचं का पिक्चरला?
तसं ना लय दिवस पण चाललंय माझं नाही का, गावात जायचं, साड्या घ्यायच्या तर पण सोबतच नाही कोणी, म्हणून जाणंच होत नाही.
साड्या घ्यायची तुम्ही?
हा
तुम्हाला चार पाच साड्या घ्या आणि मला दोन तीन ड्रेस घेऊन द्या.
तुला होय?
हा मग आता हे घालू घालू लय कंटाळा आला ना.
हा बरं बरं घेते घेते.
कसं तुम्हाला तुमच्या संग हिंडतो म्हणून मला असं शोभलं पाहिजे की नाही?
हा ना, मला तेच टेन्शन आलंय तुला असल्याला सोबत घेऊन जायचं म्हणल्यावर.
मग जायचं का आपण लगेच जाऊन येऊ मग?
पण कसं जायचं
आईला ते एक प्रॉब्लेम आहे.
मग काय?
पण मी काय म्हणतो मालकीनबाई, ज्या कधी फोर व्हीलरच घेऊन टाका ना तुम्ही.
हा मस्त डोक्यात आहे, पण चालवणार कोण?
बघा आता काकेत काळा संघ गावाला वाळसा मी आहे ना, सगळ्या गाड्या चालवलेल्या आहेत मी.
तुला तू तुला येतं तरी काय काय रे?
अहो तुम्ही फक्त माझ्या विश्वास ठेवा, जे नाही ते चालेल तुम्ही सगळं. आणि उलट किती भारी होईल ऐका, समजा तुम्ही फोर व्हीलर घेतली हां, मग आपण मस्तपैकी गोव्याला फिरायला जाऊ, अख्खं महाराष्ट्र फिरू आपण, वाटलंच तर बाहेर देशात बी जाऊ आपली गाडी घेऊन.
हा गोव्याला स्वतःची गाडी असली माणूस कुठे जात.
हा
अरे पण बाहेर देशात कसं जाणार गाडी घेऊन का? त्याला काय पंख आहे काय?
बघा आता मी ते बी करीन, आपल्या गाडीला पंखी बसू आपण, पण बाहेर देशात जाऊ आपली गाडी सगळं येतंय मला.
ते बी येतं तुला? लयच खिलाडी रे तू.
मग तुम्हाला फक्त अजून बघा पुढं पुढं अजून काय होतंय,
हा हम्म, शिकव मला पण. हा मला काय माहिती नाही जास्त एवढं.
तुम्हाला सगळं शिकेन. हा फक्त फोर व्हीलरचं तेवढं बघा डोक्यात ठेवा, पण आत्ताच नियोजन लावावं लागेल ना, तर जायचं गाडी.
हा गाडी बघावं तर लागल ना मग.
अं, थांबा, ते मी कशाला टेन्शन घेताय.
गाडी आहे तुझं?
म्हणजे माझ्या मित्राची आहे, पांडू नाव आहे त्याचं, असं जातो आणि घेऊन येतो.
हा का? हा
ते जरा कामाला आहे तिकडं, मला पायी पायी जाऊन मी गाडी घेऊन येतो. तोपर्यंत मस्त तुम्ही रेडी होऊन थांबा.
हा मी आवरून बिवरून ठेवते मस्त. हा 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 नाही जाते मी आता घरात जाते.
हा ये तुम्ही गाडी घेऊन हा, लय उन्हात थांबू नका, काळ्या पडताना सावलीत बसा, मी डायरेक्ट तिथे येतो.
हा चालतंय चालतंय.
हा येऊ का?
हा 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 लवकर या.
डायरेक्ट गाडी घेऊन. हा हा.
हा.
थांब थांब थांब
का हो?
आणि कोणाची गाडी आणली देऊन टाक आता.
आ, देऊन टाकतो गाडी, पण अं, किती भारी पिक्चर होता का नाही?
हा राव खरंच लय मज्जा आली. तुझे कपडे शिवायला टाकले तेवढे घेऊन या,
नाही नाही ते घेऊन येतो ना, मला बी थोडं कसतरी वाटत होतं तुमच्या,
आणि येताना तेवढ्या माझ्या साड्या बी पिकअप हॉलला टाकले, ब्लाऊज आणि ते पण घेऊन ये.
ते बी घेऊन येईन. पण मी काय म्हणतो, आता फक्त आपण लोकांची गाडी घेऊन गेलो पिक्चरला जाऊ, तुम्ही तुमची गाडी घेता ना, मग असं लांब लांब हिंडू मस्तपैकी, गोवा अं, तिकडं जम्मू आणि असं बर्फात जाऊ, अशी लय मजा करू आपण, माहिती का?
हा हम्म हा हा खरंच खरंच खरंच. ऐक ना, मी ना लगेच डोकं लावते फोर व्हीलरचं घेऊनच टाकते.
घेऊनच टाकायची आपल्याला, नको लोकांची कटकट.
आता घेतली असती पण चालायला कोण होता, आता तू आहे ना.
मी आहे ना.
हा घेतेच आता, मस्त फिरू मग.
अ- हा मस्त दोघंच फिरत. आणि तुम्ही बरोबर घेतले ना, तुम्हाला सांगतो, दर आठवड्याला जात जाऊ आपण कुठं ना कुठं बाहेर, दर आठवडी दर आठवडी.
हा दरड होय, चालतंय चालतंय की मग.
आता कसं आहे, आता तुमचे मिस्टर बाहेर असतील, ते आता तुम्हाला जास्त वेळ नाही देऊ शकत, आता ते तिकडे त्यांना त्यांची कामं बघू द्या, आणि मी आहे ना,
हा तेच ना, मला बी मला बी कुठं जायलाच भेटत नाही माहिती का. हे इकडे रानातलंच बघा, हेच बघा, तेच बघा, यातच माझं आयुष्य चाललंय.
आता मी आहे ना. हम्म काय ना, आता मी आलोय तसं मी मला कोण नाही. आणि मग समजा माझं लग्न झालं असतं तर बघितलं असतं बायका पोरांना.
लग्न नाही झालं?
आता बघा, आता लग्न मला कोण देणार गरीबाला पोरगी?
हा तेवढं आहे. मी बघते तुझ्यासाठी पोरगी.
कशाला बघता आता, तुम्ही आहे ना, म्हणजे तुम्ही सांभाळताय ना मला, मग आता बघायची
काय? हा पण कसं पाहिजे ना सोबत कोणतरी, आयुष्य काढायचं म्हणल्यावर लाग.
नाही काय नाही, जो- जोपर्यंत आता इथं आहे तोपर्यंत आहे ना तुमच्या संग, काम करीत खात पित, नंतर बघू.
हा बरं चालतंय.
हा मग तेवढं फोर व्हीलरचं डोक्यात ठेवा, आपण लगेच जाऊन घेऊन येऊ.
अरे लगेच पाहते ऑनलाईन कोणती चांगली गाडी आहे, मग ती जाऊ आपण घ्यायला.
हा मी आलो त्या गाडी देऊन, आणि उन्हात नका थांबू, सावलीत बसा, मी करतो बाकीचं काम.
हा गाडी देऊन ये. हा हा आणि वापस आल्यावर तेवढं काढून घ्या गावात. हा चाल येऊ का?
हा काढतो काढतो, हा या. मालकीन बाई लई चांगले आहेत, त्यांना जीव लावावा लागेल, त्यांना जर नाही जीव लावला तर मला कोण जीव लावेल? आयले अशी गाडी न्यायची तिथंच न्यावं लागेल.
मायला याला आहे ना कामाला ठेवून पस्तावलो कडे बघ मी. हा माल मालकीन बायाला घेऊन इकडं जातोय म्हणल्यावर गाडीला पिक्चरला कुठं जातोय, इकडं कुठं जातोय, तिकडं कुठं जातोय, साड्या बिड्या घ्यायला दुकानात काय जाते आता. वरून या बेण्याला बी कपडे घ्यायचे ती म्हणती. हा मालकीने बी मालकीनं त्याच्यावर फिदा झाली राव. हा आणि ह्यो बी यांनी पटिली मालकीन कुशाल. मायला हे ना आपल्याला दाखवायचं नाही राव. आपण एवढ्या दिवस इथं कष्ट केले पण आपला काही उपयोग झाला नाही. याच्या आहे ना बायकोला जाऊन सांगावं लागेल आणि वरून येऊन सांगत होत्या मालकिनीला मग लग्न नाही झालं हो. त्याची किती खोटं बोलत राव ह्यो. मायला त्याची बायको किती सोन्यासारखी राव हा. आणि कुशल होत्या बायाच्या नादी लागलाय मालकिनीच्या. हा त्या बिचारीला ना सांगावंच लागेल ती ना किती याच्यासाठी वन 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 करते हो. मग हे माग पैसे घेतले त्यांनी म्हशीला द्यायला हो, म्हशीचे पैसे त्याला दिले हो, म्हणे बायकोचं दुखत आहे हो. तर ते पैसे बिचारीने आणून दिले तिच्या माहेरून जाऊन तिच्या भावाकडून. नाही नाही आपल्याला हे दाखवायचं नाही, आपल्याला सांगावंच लागणार ते. जातो जाता बाबरो.
आता कोण आले अडवून उन्हा पाण्यात? कोण आहे?
हो येऊ का घरात?
या ना.
काम आहे तुमच्या बशी.
काम आणि माझ्या का?
काय चाललं वहिनी, बसू का?
हा बसा ना.
ग- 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 आताच काम होऊन आलोय, थकलोय जरा.
हा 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 का?
वहिनी मी काय म्हणतो तुम्हाला, तुमचं नाव आहे ना अक्षय,
हा मग ते जाते ना कामाला.
मीच कामाला लावलं त्याला. हो हा उगा तुमच्याकडे मला बी दया माया आली तुमच्याकडे पाहून. मागच्या वेळेस मी त्याला पैसे दिले ते हा दहा हजार रुपये तुम्ही माहेरून तुमच्या भावाकडून आणून मला पैसे दिले.
हा हा
हा त्याला कामाला लावलं तर ते काय झालं माहिती का?
हा परत घेतले काय पैसे?
नाही नाही घेतले नाही पैसे.
मग
ह्यो आणि ती मालकीन बाई हे नुसते गुलू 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 गप्पा मारते. आता बियारी पटली ती मालकीन.
काय मालकीन पटवली?
हा
हो मी असताना कसं काय मालकीन पटवीन?
देवा शपथ मी तुम्हाला खोटं बोलत नाही. हा बाबूराव कधी बी खरं बोलत असतोय. पिक्चरला घेऊन गेलता मोटरसायकलीवर.
भया ग पिक्चरला
हा आणि आज हा आणि वरून काय म्हणला तू, बाई मालकीन बाई फोर व्हीलर घ्या, आपल्याला हिंडायला झाला गोव्याला इकडं तिकडं.
बाई लवकर मला मालकीन.
आणि ती बी काय म्हणली माहिती का तुम्हाला, ती मालकीने बी ती चाठळाची जसं दिलंय, ती काय म्हणली, माझ्या नवरा नाही म्हणे इथं बाहेर म्हणे तिकडं कंपनीत.
हा का? बाई नवरा नाही म्हणून माझ्या नवरा ठेवून घेतला का?
हा आणि आपण तिकडे जाऊ म्हणे गोव्याला.
नाही आता काय करू भाऊजी, कोणाला तोंड दाखवू? माझ्या माहेरी मी जाऊ शकत नाही आता, माहितीये का? ह्या माणसाला लाज वाटायला पाहिजे ना.
बरोबर बरोबर आहे वहिनी, रडू नका तुम्ही.
बाई
तुम्ही ना जरा आहे ना ह्या अशा पाया बिया वर सारा पदार असा खोसायचा धक्का आणि मग एक एक दोघाकडे पाहायचे तुम्ही.
चला मग आता तुम्ही मी यायचं का म्हणजे मी ना आता सोडणारच नाही, तिच्याकडे पाहते त्यांच्याकडे.
हा हा यायचं का तुम्हाला? तुम्हाला दाखवतो तुम्ही. हा चला. आणि हे पहा वहिनी, मग आपलं नाव सांगू नका बरं का मात्र.
तुमचं नाव नाही पण तुम्ही सोबत चला ना माझ्या, तो काय करणार नाही तुम्हाला मी असताना.
असं म्हणता का?
हा चला तुम्ही आता.
चला मग पदार खावा पाहिजे.
हा त्यांच्याकडे पाहतेच मी.
हा.
खरंच बाई अक्षय किती चांगला आहे ना. खरंच गाडी जर घेतली ना खरंच पुण्याला याला त्याला गोव्याला कुठं कुठं फिरता येईल मला. बाई बरी आयडिया दिली पण त्याने.
हो मालकीन बाई, तुम्हाला म्हणलं होतं ना सावली ते बसा.
आता इथं कुठं सावली दिली का गाडी?
हे घ्या गाडी दिली.
मग काय आणलं बाई?
अहो गरम गरम वडापाव आणलाय तुम्हाला खायला.
अयो वडापाव आणला होय.
असं चाललो होतो आणि असं भारी वास सुटला. म्हणलं नाही नाही मी मी बघा नंतर काय, पहिले मालकीन बाईला नेतो म्हणलं.
तू खाल्लं का?
मी खाल्लं नाही तिथं, पण मी तुम तुम्ही खाल्लं म्हणजे मला पोट भरण ना.
हा का, किती चांगला आहे ना तू.
मग
तुला सांगते बावड्या ना काही कामाचाच नव्हता कधी, काही काम सांगितलं का तेवढं सुद्धा करीत नव्हता कधी. तू तर मना एवढं करतो बघ, किती काळजी घेतो ना माझी.
तसली तसली ठेवायची नाही, हाकलून द्यायची असते लगेच.
नाही रे पण ते म्हशी बिशी बघतो ना ते दुधाचं.
शेण काढायचीच कामाचं आहे ते.
आणि जे मला जमतं ना <laughs> ते कोणाला थोडी जमतंय.
नाही बरं बघितलं मी, तुला हुशार दिसतं तसं नाही बरं का. मला तुला बघून असं वाटलं तुला काही येईन का नाही, पण तुला हुशार आहे रे.
मग मी आहे मला सगळे तर मालकीन बाई. आता तर का आता किती दिवस झाले, अजून बघा पुढं पुढं काय होतंय.
हा चालतंय, तेवढं गाडीचं बघते बरं का मी.
आ बघा बघा गाडीचं शिट, त्यांना खायला सांगितलं मी.
त्यांना फोन करून सांगितलं गाडी घ्यायची म्हणून. मग पैसे तेच देणार आहेत ना.
हा पैसे ते देणार आहे. हा मग सांगा सांगा सांगा.
हा हा
आणि त्यांना म्हणा येऊ नका आता, काही काळजी करू नका.
नाही येतात ना सुट्टीत.
कशाला सुट्टी बुडीचं म्हणा, तिकडे काम धंदे करा म्हणा.
सुट्टी दिवाळी दसरा काय असलं तर येते.
हा वय ठेवा आलं ते अजून टाइम आहे ना, त्यावर गाडी मस्त फिरून फिरून येऊ आपण.
हा हा बरोबर. हा हा खाते ना.
खाऊ तुम्ही गरम गरम आणलं खास तुमच्यासाठी.
तू खाल्ला असता ना थोडा.
नाही कशाला उगाच नको.
एवढा उन्हाचं गरम वडापाव
हा खा, मी थंड बी आणणार होतो पण तो गारे गारवाला असं पळून गेला माहिती का.
तुला बघून.
नाही नाही मी त्याला थांबित होतो पण तू गेला, त्याला गडबड होती.
हा का? त्याला वाटलं असं फुकट मागत काय.
बघा आता तुमच्यासाठी काही करायला तयार आहे मी माहिती का.
हम्म.
आहे नाही पडत असा आधार घेतो फक्त.
हा हा खाते ना, भारी आहे हं.
तुम्ही खा मी बघतो. हम्म हम्म
मला नको बघू, तिकडं रानातलं बघ ना, गवत खा ना तोवर खाते तोवर.
बर बर बर.
हम्म.
नाही गवत काढते ना थोडस. तुम्ही तुम्ही खा ना, अजून काय लागतं सांग, मी घेऊन येतो.
नाही काही नाही बस,
काय प्यायचं प्यायचं का?
नको आता.
अहो घ्या की थोडी.
काय की थोडी बाटल्या घेऊन फिरतो काय तू?
अहो पाणी घ्या म्हणलं, थोडं ऊन आहे ना.
आण जा.
आणू आणते नंतर, तुम्ही खाते खरी.
हा कशाला विचारतो ग, बस ना मग.
अहो असं गप बसलं मला बरं नाही वाटत ना, असं बोलत राहिलं जरा बरं वाटत.
हा
हम्म. घ्या की थोडी मग.
तू काय दारू बिरू पितो का रे?
अहो नाही मला दा अहो तसं नाही, ते आता घ्या थोडी, हे घ्या ते घ्या थोडी, त्याच्यामुळे सवय लागली.
मग घ्या की घ्या की. मग काय इथं दाखव द्यायला तुला.
काय नाही ते आपल्याला जे घ्यायचंय ना, आपण जाऊ गोव्यात जाऊ ना, मस्तपैकी असं बीचवर मस्त तुम्ही एक बाटली खोलायची, मी एक बाटली खोलीन, मस्त टन होऊन जायचं.
हा हम्म.
गोव्यातले भारी असतंय सगळं.
तुला कसं माहिती?
मी असं बघितलंय ना, असं टीव्ही मध्ये बघितलेलं आहे.
हा वय, लय हुशार आहे रे तू.
हा हाय तेवढा हुशार. आता काय मग त्याला जायला कसं जोडीदार लागते ना, मला कोण नाही.
हम्म. हा भारी होता वडापाव, एवढा ठेवते आता नंतर खाते.
हा हा ते कसं आहे ना, मला कोणी नाही ना.
हा राव, मग तू लग्न बिग्न करायचं ना.
लग्न करायला पोरगी तर भेटली पाहिजे. लग्न जाऊ द्या आता, तुम्ही आहे म्हणून मला नाही करायचं लग्न बिग्न.
नाही वय? अय माझं झालंय लग्न.
आपण जाऊ दे, कोणत्या भानगडीत पडेल त्या ना ती बायको त्याची किरकिर पिर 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 पिर, ते तसलं काय नको. त्याच्यामुळे एकटाच बरं आहे मी बिगर लग्नाचा.
हा तेवढं आहे, घरदार आहे का?
हम्म
मग जी घरी ती कोणी?
काय म्हणले
तुझा आवाज असा का झाला?
तुम्ही? काय म्हणले काय?
नाही
जी घरी आहे ती कोणी?
<laughs> अरे
हा लग्न किरकिर, हा काय वाटत का?
अगं अन
लग्न नाही झालं हा?
वहिनी ठेसा.
हा? आणि काय बोलले तुम्ही? काय बोलले?
आम्ही
गोव्याला जाईन दारू पिन. हा तुम्हाला दारू प्यायची? मी मी तिकडं मी तिकडं संत्रे खाऊन दिवस काढते आणि तुम्ही या सटवीला तुम्ही या सटवीला वडेपाव खाऊ घालते.
अग अगं मी कुठं?
हा हे का तुमचे धंदे हेच तुमचे धंदे?
अगं अगं, अगं मी काम काम करीत होतो.
हा काम
हे हे लसूण काढायचे होते, ते झेंडू उपटायचे होता आणि तिकडून ते कांदा उपटायचे होते.
काल तुम्ही इकडे या, पळू नका. हा काय बोलले मला? काय बोलले ते?
आ- अगं मग कामच चालू आहे ना आता.
कामाला जातो म्हणे बायको मी. हा काय काय सटवे. हा स्वतःचा नवरा सोडून दिला आणि नवरा माग लागली, लोकांचे संसार उदास करते आणि तुम्ही तिच्यामध्ये असं काय जे माझ्यामध्ये नव्हतं. हा तुम्ही मला सांगा.
अगं तसं काही नाही ते.
इकडे एक मिनिट, इकडे.
हा
तू काय म्हणला आता? लग्न नाही झालं ना तुझं?
हा ते अं, कोण आहे ग तू?
कोण आहे?
ब- बायको ते बाय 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 ब- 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 बायको आहे, बायको आहे.
मी मी कोण आहे? मी कोण मी कोण आहे?
इकडे इकडे इकडे.
अगं बा- बायको आहे.
तू कामासाठी मला खोटं बोलला, माझं लग्न नाही झालं, माझ्या माग पुढं कोण नाही. आणि बाबड्या तुझं नाही सांगितलं काय मला?
हम्म.
ते पण जाऊ दे, तुझ्याकडे एका खासडात गेले का याच्या संग पिक्चरला जाते याला जाते. मला कधी पिक्चरला नाही, बाजारात सुद्धा घेऊन नाही गेला आणि लोकांच्या बायला बाजारात पिक्चरला घेऊन जातो.
अगं काम होतं ते त्यांचं, आता ते सांगा ते काम करावं लागतं ना.
काम होत काम होतं. तुम्ही तर मला म्हणे वॉचमॅन वॉचमॅन गिरी
चला.
नाही हो, थांबा तुम्ही पळून पळून कुठे पाहणार आहे? घरी जाणार आहे ना तुम्ही, या घरी. आणि तुम्ही तुम्हाला समजत नाही का माणूस ठेवायचा आणि चौकशी करायची?
काय रे बाबड्या, हा तुम्हाला काय सांगितलं त्याचं लग्न झालंय म्हणून?
हा काय मग एवढी एवढी
मग तू माझ्या इथं काम करतो कड लाव्या ढुंगाचा, आणि ज्या ज्या जिथं
एवढी मी एवढं मी सांगत असतो, गडी तुम्हाला पाहून दिला मी, मग हे तुमचं काम आहे चौकशी करायचं.
हा मग मग मी काय लफडी करत होते का इथं?
मग तुम्ही सांगितलं का मला
काय
बरं झालं त्याने
हा याचं लग्न झालंय का नाही झालंय का काय का काय असं विचारलं का मला?
मला काय लग्न करायचं होतं का त्याची चौकशी करून?
नाही नाही बरं झालं त्यांनी सांगितलं म्हणून उघडकीस आलं, नाही तर आम्हाला कळालं नसतं हे बाया कशी आहे.
मग हा
हिला काय साठी माणसाला चला तुम्ही
हा हा चला.
हा तुला आहे ना बाबड्या
या का भाऊ आपण या अशी बाई ना काय.
हा हा
कामावर काढत असते, ज्या ताटात खातो तिथं घाण करतो काय? नालायक कुठला, बघतच तुला, थांब.
वहिनी आयला पण मी काय म्हणतो, मी तुमच्या मागं काय चाललोय?
हा काय का ना म्हणजे त्यांना गवसू ना आपण.
त्याला गावसाला आहे ना, एक काम कर, मग हे काम जायला बसलं तुमच्यामुळं. हो मी चांगला कामाला होतो तिथं. आता तुमच्या बाई त्या बाईची मरणाचे बोलले खाल्लेत माय पाहिले ना त्या मालकीन बाईचे,
अहो अहो भाऊजी तुम्हाला माझं पुण्य लागन एखाद्या संसार वाचायला किती तुमचं आता काय बोलू तुम्हाला, जाऊ द्या.
वाचीला का नाही तुमचा संसार म्या?
हा वाचीला वाचीला.
हा मग नाही तेवढं.
हा हा पण मला तेवढं शोधू लागला असेल त्यांना.
हो येऊ का मग कामाला जातो मी, मग काम जाईन वहिनी.
बरोबर जा जा.
हा
काय बाई पछतावा झाला. आता गडी ठेवायचं म्हणलं ना चांगली चौकशीच करून ठेवणार. अरे बाबड्याला बघतच आला का कळ लाव्या?
काय करायचं काम मालकीन बाई?
काहीच नाही, सुट्टी तुझी आजपासून, निघायचं.
हा सुट्टी द्या मग माझे पैसे.
हा देते चल.
चला द्या पाय पगार द्या माया, मी दुसरीकडे कामाला जाईन.
हा हा तुला कोणी काम देत नसतं, माजलेला आहे तू.
तसं काय नाही, मला कामाला येत. अहो कितका काम देतात माझ्याला. काय केलंय मी?
मग जिथं काम करतो तिथंच हे करतो काय तू?
काय केलंय मी?
मी काय केलं तर मी काशी बाई वाटली तुला?
पिक्चरला घेऊन गेले त्याला. हो हा
मग तुला न्यायचं होतं का म्हणून तुला दुःख झालं काय?
आणि त्याचं लग्न झालंय हो, तरी तुम्ही त्याच्यावर मागं लागले.
हा आणि तू मग तुझ्या लागू का?
हो माया नको मला, हाई लेकर बाळ आहेत मला, मला पैसे द्या.
हा चल निघ, हाय तसा निघ, संध्याकाळी येऊन घेऊन जा पैसे तुझे.
हा संध्याकाळी तुम्हाला पैसे तुला.
हा जा, ओरडू नको लय म्हशीवानी.
हा जातो.
काय वानाचं नाही तर आता अजून गडी बघावं लागत दुसरा.